मोदीच्या नांदेडच्या सभेमध्ये घडले भलतेच. त्याचं झालं असं की नांदेडमध्ये भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर आणि हिंगोली लोकसभेतील शिवसेना शिंदे गटातील बाबूराव कोहळीकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नांदेडमध्ये भली मोठी प्रचारसभा घेतली. नुकतेच काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. या सभेला एकनाथ शिंदे, अशोक चव्हाण, पंतप्रधान नरेंद्र मोदी या सर्वांनी उपस्थिती लावली होती, जेणेकरून नांदेडमध्ये भाजपच्या उमेदवाराची छाप पडावी म्हणून. परंतु सभेमध्ये भलतंच घडलं. सर्वांनी भाषणं चालू केली आणि मोदीचं भाषण चालू झालं. मोदी नेहमीप्रमाणे तेच तेच बोलत होते. 85,000 करोड लोकांना मोफत धान्य दिलं जाईल, 200 युनिटपर्यंत लाईट बिल मोफत देण्यात येईल आणि तुम्हाला मोफतमध्ये अयोध्यामधील राम मंदिराचं दर्शन करून आणण्यात येईल. मोदींचं तेच तेच भाषण ऐकून लोक अत्यंत संतापली आणि भर सभेतून नांदेडमधील लोकांनी मोदीच्या सभेतून काढता पळ घेतला, कारण की लोकांना आता मोदीचं तेच तेच भाषण ऐकून कंटाळा आला आहे. फक्त मोदी आश्वासने देतात आणि करत तर काही नाही, हे लोकांना चांगलीच जाणीव झाली आहे. त्यामुळेच लोकांनी मोदीचं भाषण चालू असताना भर सभेतून काढता पाय.